श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्या प्रत्येकाच्या घरातील देवघर हे म्हणजे महत्वाचं स्थान. या ठिकाणी सर्वात जास्त सकारात्मकता असते. तुमच्या मागे कितीही अडचणी असू द्या, कितीही कटकटी असू द्या, कितीही टेन्शन तुमच्या मागे असू द्या, अगदी देवघरासमोर जाऊन आपण बसलो आणि आपल्या देवतांसमोर नतमस्तक झालो किंवा फक्त देवी देवतांकडे आपण बघत जरी राहिलो, आपल्या मनातल्या गोष्टी त्यांच्यासोबत आपण शेअर केल्या तर अगदी क्षणासाठी का होईना, एक मिनिटासाठी होईना, आपल्याला मनशांती लाभते, मन आपलं स्थिर होतं. आणि ती अशी एकच जागा म्हणजे बाहेर जे आपण कोणत्याही देवी देवतांचं मंदिर असू द्या किंवा आपल्या घरातलं देवघर असू द्या. पण आजकाल ना आपल्यापैकी म्हणजे आपल्यापैकी काय, जवळजवळ सगळ्यांच्याच घरामध्ये देवघर असतं, पण कोणालाच याचा अनुभव येत नाही. म्हणजे देवघर आहे म्हणून आहे, तरी सुद्धा आयुष्यामध्ये दुःख, अडचणी, संकट, घरामध्ये मारामारी, भांडणं, व्यसन, जागेमध्ये दोष, घरामध्ये नकारात्मकता हे का आहे? तुमच्या घरामध्ये तुळस आहे, तुमच्या घरामध्ये देवघर आहे, मग तरी सुद्धा या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये का आहेत? या गोष्टींना, नकारात्मक गोष्टींना तुमच्या घरामध्ये स्थान का आहे? याचा विचार तुम्ही कधी केलाय का? फक्त देवघर ठेवलं म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सकारात्मकता राहणार, नकारात्मक गोष्टींना थारा नाही असं होतं का? तर अजिबात नाही. देवघर फक्त असण्याने उपयोग नाही. देवघर आपल्या घरामध्ये असेल तर दररोज त्यांची देवपूजा होणं गरजेचं आहे. देवपूजा होणं ठीक आहे, तुम्ही दररोज देवांना आंघोळ घालता, देवांना पाणी घालता, पण त्याही पेक्षा तुमचे जे देव आहेत त्यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला प्रसन्न वाटतं का? तुमच्या देवघरासमोर बसल्यानंतर, देवघराकडे बघितल्यानंतर तुम्हाला प्रसन्न वाटतं का? हेही तितकंच महत्वाचं आहे. बघा, जे आपल्या घरातील देवघर आहे, देवांची दररोज तर पूजा करणं हे तर गरजेचंच आहे, पण त्याही पेक्षा तुमचे जे देव आहेत ते वेळोवेळी स्वच्छ करणं ही तितकंच महत्वाचं आहे. देवाखालचे वस्त्र असतील, देवांना स्नान घातल्यानंतर पुसण्यासाठी जे तुमचे नॅपकिन असतील ते सुद्धा वेळोवेळी स्वच्छ करणं, बदलणं तितकंच गरजेचं आहे. जिथे तुमचं देवघर आहे ती जागा स्वच्छ असणं, तो एरिया स्वच्छ असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपण काय करतो की एका जागेवर देवघर ठेवलं, मग रोज आपलं मनाला वाटेल तेव्हा देवपूजा केली, देवांना आंघोळ घातली की झालं काम. मग मी देवपूजा करते, मी पूजापाठ करते, तरीही मला अनुभव येत नाही, तरीही माझ्या घरामध्ये असं आहे. तुमच्या स्वतःकडूनच काही चुका होत आहेत, त्यामुळे तुम्हाला दोष लागत आहेत आणि तुमचे जे अडलेली कामं आहेत, अडचणी आहेत, ह्या वाढत चाललेल्या आहेत. बघा, आयुष्य म्हटलं की दुःख, संकट, अडचणी तुम्हाला मला अगदी प्रत्येकाला आल्याच आल्या. पण बघा, आपल्यापैकीच असे काही जण आहेत की आता माझ्याही आयुष्यामध्ये दुःख संकट आहेत, तुमच्याही आयुष्यामध्ये दुःख संकट आहेत, पण तुम्ही घाबरून जाता, तुम्ही त्या संकटांना अडचणींना सामोरं जायची तुमच्यामध्ये हिंमत नाहीये किंवा तुम्ही चुकीचे निर्णय घेता, काहीतरी होतं. पण या उलट आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की त्यांना संकट अडचणी कधीच डोंगरा एवढ्या वाटत नाहीत. अगदी हसत खेळत ते त्या संकटाचा सामना करतात आणि त्या संकटाला डावलून पुढे जातात आणि यशस्वी होतात. मग असं का? आपण सगळे तर माणसंच आहोत, मग असं का? तर बघा, देवपूजा जी असते ती सकाळच्या सात्विक वेळेमध्ये करणं गरजेचं असतं. मनाला वाटेल त्यावेळेस देवपूजा केली, मनाला वाटेल असं केलं, असं अजिबात नाही. देवघर आपलं असं असलं पाहिजे की तिथे गेल्यानंतर आपलं मन एका क्षणासाठी का होईना शांत झालं पाहिजे, स्थिर झालं पाहिजे, मनशांती आपल्याला मिळाली पाहिजे. मग यासाठी देवपूजा सकाळची जी वेळ असते, तसं तर ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा करणं हे अतिशय उत्तम, जे करतात ते खरंच खूप चांगलं. पण देवपूजा जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर करणं शक्य नसेल तर जी आपण सकाळची सात्विक वेळ म्हणतो, म्हणजे काय की बघा 9च्या अगोदर, तेव्हा आपल्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ कमी असतो. इकडचे तिकडचे तिकडचे आपल्याला फोन येणं, टेन्शन्स इकडचे तिकडचे ते आपल्या डोक्यामध्ये कमी असतात. आपल्या आजूबाजूचा जो गोंगाट असतो, जे आवाज असतात ते कमी असतात. मग या वेळेमध्ये जर आपण देवपूजा केली तर तेव्हा आपलं मन एकाग्र होतं. देवपूजेमध्ये आपलं मन लागतं. देव प्रसन्न होणं हे होणं तर ते सोडून द्या, पण तुमच्या स्वतःसाठी तुमचं मन एकाग्र हो, तुमच्या मनाला मनशांती मिळावी, काही मिनिटासाठी का होईना तुमचा दिवस प्रसन्न जावा, तुमच्या दिवसाची सुरुवात प्रसन्न व्हावी, यासाठी तरी किमान सकाळची जी सात्विक वेळ असते त्या वेळेमध्ये देवपूजा करायला सुरुवात करा. आता आपण बघितलं असेल किंवा ऐकलं असेल किंवा आपल्यापैकी बरेच लोक करत असतील देवांना हळदीचं लेपन. पण आपल्यापैकी बऱ्याच ताई दादा असे आहेत की त्यांना प्रश्न पडलेला आहे की देवांना हळदीचं लेपन कधी करायचं, कसं करायचं आणि ते कशासाठी करायचं. तर बघा, देवांना आपण साफ करत असतो, म्हणजे देव स्वच्छ करत असतो. देव कधीही काळपट पडलेली किंवा देवांना हिरवं हिरवं हे केलेलं, देव हे नेहमी चकचकीत असावेत. मग चकचकीत असावेत म्हणून पितांबरीनं घासले, ब्रश घेऊन घासले असं का? अजिबात नाही. महिन्यातून 2 वेळा तरी तुमच्या घरातील जे देव आहेत ते स्वच्छ झाले पाहिजेत. पहिलं म्हणजे पौर्णिमा आणि दुसरं म्हणजे अमावस्या. तर बघा, या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही देवांना स्वच्छ करू शकता. तसं काही हे असं बंधनकारक नाही की तुम्ही पौर्णिमेला आणि अमावस्येलाच देव स्वच्छ करावीत. जेव्हाही कधी आपले सणवार असतात, एखादी मुख्य तिथी असते, विशेष तिथी असते, त्या दिवशी तुम्ही देव स्वच्छ करू शकता. किंवा ज्या दिवशी तुम्हाला सवड आहे, ज्या दिवशी तुम्हाला वेळ आहे त्या दिवशी तुम्ही देव स्वच्छ करू शकता. महिन्यातून एकदाच करा, दोनदाच करा, हेही बंधनकारक नाही. तुम्ही 3 वेळाही करू शकता, खूप चांगलं आहे. पण तुम्हाला हे शक्य नाही झालं तर महिन्यातून एक वेळा किमान अमावस्येच्या दिवशी तरी आपल्या देवघरातील देव जे आहेत ते स्वच्छ करा.
आणि ते पितांबरीने वगैरे नाही, त्या देवांना आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करून त्यामध्ये देवत्व आणून आपण त्यांची देवघरामध्ये स्थापना केलेली आहे. त्यामुळे ब्रशनं वगैरे घासून कधीही देव स्वच्छ करायचे नाही. एक तर पहिली पद्धत, देव तुम्ही पंचामृताने स्वच्छ करा आणि दुसरं म्हणजे तुम्ही अमावस्येच्या दिवशी पंचामृताने तर देवांना स्वच्छ कराच करा, पण त्यानंतर हळदीचं लेपन जे आहे ते देवतांना करा आणि त्यानंतर परत जे देव आहेत ते स्वच्छ करा. आणि ते शक्य नसेल किंवा ते दोन्ही करायचं नसेल तर फक्त हळदीचं लेपन देवतांना करा, ज्या मूर्ती आहेत त्यांना, आणि त्यानंतर त्या सगळ्या ज्या मूर्ती आहेत तुमच्या देवघरातील देव आहेत ते स्वच्छ करा. आता हे हळदीचं लेपन कसं करायचं, तर यासाठी तुम्हाला आपला कापूर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी, ज्याला आपण आयुर्वेदिक कापूर म्हणतो, तो असेल तर अतिशय उत्तम, पण तो नसेल, साधा जो कोणता तुमच्याकडे कापूर असेल तो आपल्याला त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. तो थोडासा कुटून घ्यायचा किंवा हाताने दाबून तुम्ही त्याचा चुरा केला तरीही चालेल. एका स्वच्छ वाटीमध्ये घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि याच्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. या हळदीमध्ये तुमच्याकडे जर थोडंसं अष्टगंध असेल तर ते सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता, काही हरकत नाही. हळद आणि कापूर मिक्स करायचं, त्याच्यामध्ये गंगाजल टाकायचं आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि सगळे तुमचे जे देव आहेत ते एका ताम्हणामध्ये घ्यायचे आणि प्रत्येक देवाच्या मूर्तीला तुम्हाला हे हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि हे अगदी 5 मिनिटं ठेवायचं. त्यानंतर आपल्या बोटांच्या साहाय्याने ह्या ज्या मूर्ती आहेत त्या एक एक करून आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत, स्वच्छ करायच्या आहेत. अगदी तुमच्या मूर्त्यांचा जो काळवंडलेलापणा असेल, काळपटपणा आला असेल, जो हिरवटपणा आलेला असेल तो सगळा निघून जाईल आणि तुमचे जे देव आहेत ते शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांना एक प्रकारची जी आपण चकाकी म्हणतो तर ती चकाकी येईल आणि त्या देवांकडे बघितल्यानंतर तुम्हाला प्रसन्न वाटायला लागेल. तुम्ही महिन्यातून एक वेळा तुम्ही काय करा, जसं की पौर्णिमेला तुम्ही स्वच्छ करत असाल तर पंचामृताने करा आणि अमावस्येला करत असाल तर या पद्धतीने हळदीचं लेपन करून देव स्वच्छ करा. बघा तुमच्या देवघरामध्ये कायम प्रसन्नता, सकारात्मकता आणि देवघराकडे बघितलं की तुम्हाला कायम जे आपण म्हणतो ना की मनशांती, ती तुम्हाला मिळू लागेल. तर या पद्धतीने आपण हळदीचं लेपन जे आहे ते देवांना करू शकतो आणि कसं करायचं काय त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जे आपण दररोजची देवपूजा करतो तर देवपूजा करताना नेहमी स्वच्छ धुतलेले कपडे घालूनच आपल्याला देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर देवपूजा करताना नेहमी आसनावर बसून देवपूजा करायची आहे आणि आपलं आसन हे देवतांच्या आसनापेक्षा मोठं असू नये. आपल्यापेक्षा उंच स्थान हे देवतांना द्यायचं आणि त्यांच्यापेक्षा खाली आपला जो काही तुमचं आसन असेल, पाट असेल तो ठेवायचा आहे.
त्याचबरोबर पूजेला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या कपाळाला आपल्याला गंध, कुंकू, टिळा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. आपण गंध आपल्या स्वतःला वगैरे लावून घेतलं की त्यानंतर अगोदर दिवा लावायचा आहे, अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात करायची आहे. घंटा देवघरामध्ये ही आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि जो शंख असतो तो देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. नेहमी ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. आता बरेच जण काय करतात, देवपूजा सगळी करतात आणि दिवा शेवटीला लावतात, तर असं अजिबात करायचं नाही. दिवा हा सुरुवातीला लावायचा. अग्निदेवतेच्या साक्षीने जे आपण कार्य करत असतो ते नेहमी सिद्ध होत असतं किंवा ते पावत असतं, देव त्याचा स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवा जो आहे तो सुरुवातीला लावायचा, साईडला ठेवायचा. त्याचं देवघरामध्ये जिथे स्थान आहे दिव्याचं तिथं सगळ्यात शेवटी तुम्ही ठेवा, पण बाजूला दिवा अगोदर लावून ठेवायचा आणि त्यानंतर जी देवपूजा आहे ती करायची आहे. ठीक आहे, तुम्हाला दररोज काहीच करणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही या पद्धतीने देव स्वच्छ केले आणि सकाळ संध्याकाळ तुमच्या देवघरामध्ये जर दिवा लावला तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहील, नकारात्मकता निघून जाईल. हिंदू धर्मात आपल्या दिव्याला अनन्यसाधारण असं महत्व आहे, कारण हिंदू धर्मात अग्नीला पवित्र मानलं जातं. घरी लावला जाणारा जो दिवा आहे तो घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे सर्व घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावला जातो. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्हाला काही स्तोत्र मंत्र काही करणं शक्य झालं नाही ना, तर तुम्ही किमान सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, घरामध्ये घंटा वाजवा. तुमचे जे अर्धे प्रॉब्लेम आहेत ना ते हळूहळू दूर व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर दिवा का लावला जातो, दिव्याचं एवढं महत्व का आहे, तर दिव्याच्या प्रकाशाने देव प्रसन्न होतात, त्याचबरोबर आपल्या जीवनातील अंधार जो आहे तो नाहीसा होतो. शास्त्रानुसार ज्या घरात दिवे लावले जातात त्यांच्या जीवनातील अंधार नाहीसा होतो असं म्हटलं जातं. जो आपण देवपूजेमध्ये दिवा लावतो तो नेहमी स्वच्छ असावा, तुटलेला नसावा. तुम्हाला जर शक्य झालं तर रोजच्या रोज वात बदलावी, पण ते शक्य नसेल तर किमान आठवड्यातून 2 वेळा किंवा 1 वेळा तरी दिवा स्वच्छ करावा आणि दिव्यातील जी वात आहे ती बदलावी. दिव्याने दिवा कधीच प्रज्वलित करू नये. त्याचबरोबर जो तेलाचा दिवा असतो त्याने ओवाळायचं नसतं. तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाची फुलवात लावायची असते, निरांजन लावायची असते आणि त्याने देवाला ओवाळायचं असतं. तेलाच्या जो आपण देवासमोर दिवा लावतो त्याने कधीच देवांना ओवाळायचं नसतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याचं पालन करायचं. आणि त्याचबरोबर महिन्यातून एक वेळा किमान अमावस्येला तुम्ही देवांना जे आहे ते हळदीचं लेपन करत जा. याप्रमाणे हळद त्यांना लावून 5 मिनिटं ठेवायचं, त्यानंतर स्वच्छ करायचं आहे. नक्कीच तुम्हाला याचे खूप चांगले सकारात्मक या पद्धतीने जर आपण देवपूजा केली, आपल्या घरातील देवांची काळजी घेतली तर नक्कीच होईल. याचबरोबर दररोज तुमची जी कुलस्वामिनी आहे, कुळदेवी आहे, तिचा कमीत कमी 11 वेळा तिचा जो मंत्र असेल तो जप करत जा. तुमचं जे कुलदैवत आहे त्यांचं कमीत कमी 11 वेळा त्यांचा मंत्र जप करत जा.